मग आम्हाला भरपूर त्रास दिले. सुडाची राजकारण म्हणजे ह्यांनी सुरुवातीपासूनच करत होते. आमचा मागे मागे आमच्या घर घरी बाहेर पोलिसाला बसवायचं, भरपूर त्रास झाला इलेक्शनला. हे राजकारण जास्त दिवस टिकत
माझ्याविरुद्ध पोलिसांची एकतर्फी कारवाई, आमदार साटम यांना सवलत का? मोहसीन हैदर. अंधेरी विधानसभेतील माजी नगरसेवक आणि मुंबई काँग्रेस उपाध्यक्ष मोहसीन हैदर यांना डीएन नगर पोलिसांनी लोकसभेच्या प्रचारादरम्यान आचारसंहितेचं उल्लंघन केल्याच्या प्रकरणी बोलावलं होतं. या संदर्भात जागृतशी बोलताना हैदर यांनी अंधेरी विधानसभेतील अनेक समस्यांचा खुलासा केला. त्यांनी हेही स्पष्ट केलं की गेल्या दहा वर्षात आमदार साटम यांनी जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं आहे.
तुमचं जागृत महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम विधानसभेमध्ये एक अ, आचारसंहितेचा भंग केला म्हणून तुमच्याबद्दल डीएन नगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. ते सविस्तर नेमकं काय प्रकार आहे, त्या संदर्भात तुम्हाला बोलवण्यात आलं होतं, या संदर्भात काय सांगाल?
नाही. हे जे गेलं इलेक्शन झालं, पार्लमेंट इलेक्शन, अमोल कीर्तीकर वतीने आम्ही काम करत होतो. महाविकास आघाडी उमेदवार अमोल कीर्तीकर. मग आम्हाला भरपूर त्रास दिले. सुडाची राजकारण म्हणजे ह्यांनी सुरुवातीपासूनच करत होते. आमचा मागे मागे आमच्या घर घरी बाहेर पोलिसाला बसवायचं, आमचं मागे कुठे आम्ही जातो काय करतो, म्हणजे भरपूर मोरल डाऊन करायचा प्रयत्न केला, भरपूर त्रास झाला इलेक्शनला. त्याच्यानंतर काही त्याच्याकडे काही सापडलं नसेल तरी असा एक एफ आय आर माझ्या विरोधात दर्ज केलं. आता मी बघतो याच्यात मी स्वतः बोललो, ते एक दिवसाच्या आधी तर काहीतरी उल्लेख आहे याच्यात. मी कुठेही म्हटलं नाही आमचे कॅन्डिडेट कोण, मला सुद्धा माहिती आहे आचारसंहिता भंग होणार भंग का होत आहे म्हणून. याच्या कुठेही मी म्हटलं नाही, जे माझ्याकडे आहेत एफ आय आर कॉपी आहे की हा हा अमोल कीर्तीकर माझा कॅन्डिडेट आहे, ही आमची निशाणी मशाल आहे.
पुराव्याच्या आधारे हे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय नाही याच्यात याच्यात स्वतः बघा, याच्यात
त्यांनी काय तुम्हाला कोणते फुटेज दाखवले का आज पोलीस स्टेशनमध्ये?
नाही नाही अजून अजिबात अजिबात नाही अजिबात नाही. याच्यात स्वतः म्हटलंय की मी कुठेही असे बोलून काँग्रेस याच्यात स्वतः म्हटलंय निशाणी की असा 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 एक एफ आय आर ला बघा. जर मी बोललो कॅन्डिडेटची निशाणी काय नाही आणि कॅन्डिडेट बद्दल बोलत नाही, आता माझा बरोबर अजूनही ते सत्ता पक्षाचा जे नेते आहे त्यांना सुद्धा असा मोबाईलवर हे दिल्यात, मुलाखती दिल्यात, त्याच्यात सुद्धा बोललो की उद्या इलेक्शन आहे, तुम्ही जास्त मतदान करा. आणि इलेक्शन कमिशनचं तोच म्हणणं आहे ना की लास्ट मतदान करा. जे तोच जनजागृती झालं.
जनजागृती करण्याचे एक साईडला काम करत असताना.
मी कुठेही म्हटलं नाही की आमचा एक कॅन्डिडेट आहे, आमची निशाणी आहे. आणि तेव्हाच मी भाजपाचं जे आहे स्थानिक आमदारांनी जे हे केलं आहे तो पण मी दाखवलं होतं, तेव्हाच दाखवलं होतं की जेव्हा मला बोलवलं होतं तुम्ही असं असं तुमच्या विरोधात, मला ठीक आहे सेम आमदार पण केलं त्याच्या विरोधात का घेत नाही, तेव्हाच मी बोललो. आमदार सुद्धा कुठल्या कॅन्डिडेट बद्दल बोललं नाही, मी पण कुठल्या कॅन्डिडेट बद्दल, मग माझ्या विरोधात का फक्त?
महत्वाचं म्हणजे विधानसभा आता जवळ आलेली आहे आणि इच्छुक उमेदवार म्हणून अंधेरी विधानसभेमधनं तुम्ही फॉर्म भरलेला आहे.
<clears throat> अंधेरी पश्चिमला जर तुम्ही बघितलं, दहा वर्ष आधी जे परिस्थिती अंधेरी वर्ष अंधेरी पश्चिमचं तोच परिस्थिती आज आहे, काय बदललं नाही. तोच रोड आहे, अजून रोड खड्ड्या वाढल्या आहेत. म्हणजे दहा वर्षानंतर कुठल्याही डेव्हलपमेंट, एक तरी डेव्हलपमेंट दाखवा ना, काय डेव्हलपमेंट अंधेरी पश्चिमला झाल्या म्हणून. जीपी रोडला गेला तरी कुठेही रोड वायडिंग नाही. हॉकरचा इश्यू तसं तसंच आहे, कुठे हॉकरचा मार्केट किंवा हॉकर्स प्लाझा किंवा तो अजूनही केले नाही. म्हणजे थोडक्यात बोलला तरी अंधेरी पश्चिम हा जगभरात प्रसिद्ध झाला आपल्या गोखला ब्रिजमुळे. गोखले ब्रिजचा बघा, आमदार साहेब येऊन गोखला बद्दल बोललं, गोखले ब्रिज बद्दल की मी बघितलं काही ठिकाणी इंजिनियर बरोबर टोप्या घालून फिरत आणि फोटो काढून याचा. आणि त्याच्यानंतर जे जगभरात जे हाल झाले मुंबई महानगरपालिकेचं, त्याच्यानंतर कधी कधी आमदारला बघितलं नाही येऊन बोललं की मग हे परिस्थिती आहे की इथे डेव्हलपमेंट काय झालं आणि पुढे काही काय होणार आहे. हे असू द्या, अंधेरी मार्केटचा परिस्थिती बघा, असं भरपूर आहे. गेल्या दहा वर्ष एस आर एस स्कीमला बघा, आपल्या विभागात भरपूर एस आर एचा प्रॉब्लेम आहे. झोपडपट्टी तोडून लोक गेले.
अनेक पर्यटक येत असतात, अस्वच्छतेचा विषय दिसतोय. त्याचबरोबर अंधेरीमध्ये ज्या बसेस आहेत त्या बसेस सुद्धा पूर्ण फुल भरलेले दिसतात, त्याच्या एसी बंद बंद आहेत, बसेसची संख्या कमी दिसतोय. यामुळे जे स्थानिक नागरिक आहेत, जे प्रवासी आहेत, ते सुद्धा कुठेतरी म्हणजे नाराज दिसतात.
हे फक्त अंधेरी पश्चिम चा विषय नाही, जुहू बीचचा ठीक आहे. अंधेरी पश्चिम विभाग, वर्सोवा, जुहू बीच तुम्हाला पूर्ण आता दोन वर्ष झालं सभा कॉर्पोरेशन इलेक्शन नाही, हायजेक केलं पूर्ण बीजेपी वाल्यांनी मुंबई महानगरपालिकेला. ज्यांना कुणाला वाटतं त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, कुणाला नाही द्यायचं ठरणारे लोक आहे. आता कुठेही म्हणजे कोण विचारणार, कोण बोलणार. जुहू बीचचा बघा, जुहू बीच आणि आपला वर्सोवा बीच एकशे चाळीस कोटीचा ह्याने कॉन्ट्रॅक्ट दिले. कॉन्ट्रॅक्टरने फक्त वन पर्सेंट एबो भरले, वन पर्सेंट एबो कॅन्सलच करून टाकलं ना. आता नवीन करतोय, आता तोपर्यंत कोण कोणाला म्हणजे ते जुहू बीचचा बघा कुठून लेबर आणतात, कुठून ते अधिक काम वाढलं. जुहू बीचचा एवढं म्हणजे कचरा गोळा के एंटायर के वेस्ट वर जेवढा कचरा गोळा होत आहे त्यापेक्षा एक थर्टी पर्सेंट कचरा जे आहे जुहू जुहू बीच वरून आहे. मग पूर्ण ऑफिसर, पूर्ण स्टाफ जुहू बीचला लावा, दुसऱ्या ठिकाणी कोण क्लीन करणार, कोण सफाई करणार, कोण कसला उचलणार? मग तू का कॉन्ट्रॅक्टर रद्द केलेत, मुख्य प्रश्न तो आहे ना. आता एखादा लॉट ट्वेल्व ला बाथरूमचा बघा, टॉयलेट बाथरूमचा पाचशे वीस कोटीचा कॉन्ट्रॅक्ट पाच नंतर बंद केले, कॉन्ट्रॅक्ट रद्द केले, नंतर तोच कॉन्ट्रॅक्टर दिला. मग हे कारोबार मुंबई महानगरपालिका हे सत्ता पक्षाचे लोक चालू आहे. लोकांना अजूनही त्रस्त आहेत, कुठे रोड वायडनिंग नाही, कुठे नवीन जे रिझर्व्ह प्लॉट आहे, कुठे गार्डन, नवीन गार्डन नाही, कुठे काही नाही. अंधेरी पश्चिमला दहा वर्ष मागे गेले अंधेरी.
महत्वाचं पाहिलं गेलं तर हॉकर्सची एक अ, म- निवडणूक प्रक्रिया आता समोर येत आहे. त्याच्यामध्ये हॉकर्स तुमच्यासोबत मोठ्या संख्येने जोडलेले आहेत. ते सांगतात की बीएमसी एका साईडला आमच्याकडनं हप्ते वसुली करते आणि त्याच्यामध्ये हॉकर्सला कुठं तर न्याय मिळत नाही. तर आणि अशा किती समस्या तुमच्या समोर आलेल्या आहेत आणि यावरती काही उपाययोजना सरकार करेल का, अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
हा हॉकरचा प्रश्न फार जुनी प्रश्न आहे आणि प्रश्न जेव्हा वेंडर्स पॉलिसी झालं, एखादा सुप्रीम कोर्टनं म्हटलं, त्यांना पार्लमेंटला पास होऊन व्हेंडर पॉलिसी झालं, त्याच्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की हे कुठेतरी एवढे वर्षाचा प्रलंबित इश्यू आहे, कुठेतरी थांबणार. झालं नाही त्याचं, अजूनही ते इम्प्लिमेंट केलं नाही. अजूनही मुंबई महानगरपालिकेला कुठेही इंटरेस्ट दिसत नाही की हॉकर झोन तयार करू. आणि दुसरी जी गोष्ट आहे, एखाद्या बाजूला हॉकर झोन गेलं आणि मी तुम्हाला या ठिकाणी बोलायला इच्छितोय, तुम्ही हे थायलंड, मलेशिया वगैरे सोडा, तुम्ही युरोपियन कंट्रीजला गेलं, ऑस्ट्रेलिया सारखा, तिथे पण तुम्हाला हॉकर भेटतात. मग ते म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा लायसन्स हॉकर, कुठेतरी त्यांना हॉकर झोन तयार करून, कुठे नाईट मार्केट, कुठे हे सर्व प्लॅनिंग ऑथॉरिटीचं काम आहे. मुंबई महानगरपालिकेने कुठलंही प्लॅनिंग केले नाही. आता सध्या राज्य सरकारला पण कुठेही इंटरेस्ट दिसत नाही. मग कुठेतरी हे थांबायला पाहिजे आणि कुठेतरी ते पण नागरिक आहे, जगण्याचे हक्क आहे त्यांना पण कुठेतरी शिफ्ट करा ना, कसं रोडवर फुटपाथवर ह्यापेक्षा कुठेतरी मार्केटला शिफ्ट करा त्यांना. मार्केटची पण फार गरज आहे, मार्केटची पण गरज. सामान्य लोक जाणार कुठे? हॉल मॉलला कुणा कुणाला परवडणार? श्रीमंत लोक जाणार, गरीब लोक कुठे जाणार? तो फुटपाथवर येणार, म्युन्सिपल मार्केटवर जाणार. मार्केटच नाही, किती वर्षांना मार्केट केलं नाही, मग जाणार कुठे? मग हे प्रॉब्लेम आहे, प्लॅनिंग ऑथॉरिटी फेल झाल्यात. आणि जे इलेक्शनचा बद्दल म्हणताय तुम्ही, आता फक्त तीन तीस हजार काहीतरी वोटर किती आहे, एक लाखापेक्षा जास्त आहे. मग ते तुम्ही ह्या हे अनऑथराईज आहे, ऑथराईज कोण करणार? अजून अजून तुम्ही पात्र कुठे केलं, अनेक्शर कुठे काढलंय? मग कोण तीस हजार कुठून आलं, कोण मतदान करणार? बाकी लोक एक लाखापेक्षा जास्त लोक येतो, कुठे मतदान करणार? हे मांडायचं आम्ही एक म्हणजे आता लोकशाही राहिले नाही, फक्त टोकशाही आहे. कुठे मांडू आपण विषय, कुठे मांडणार? कॉर्पोरेशन नाहीये. आणि महाराष्ट्र इथे बघा विधानसभेत दोनशे एम एल ए एका बाजूला आहे आणि बाकी लोक एका बाजूला आहे. म्हणजे ब्रूट मेजॉरिटी म्हणतात, सर्व पक्षांना एकत्र केले. म्हणजे आता एक सामान्य माणसाचा जे विषय आहे त्याचा खंत आहे, ते कुठे मांडायचं, कोण उपस्थित करणार, कोण त्याच्यावर कुणाला काही पडले नाही. मग मला पूर्ण खात्री आहे की आता एम बी एचा गव्हर्नमेंट येणार आहे आणि एकदा आलं की पूर्ण जे तोडगा कुठल्याही परिस्थितीत काढणार आणि काहीतरी मार्ग काढणार. म्हणजे हे एम बी एला क्लिअर कट दृष्टी आहे.
त्या हिशोबाने ते काम करणार आम्हाला पूर्ण खात्री आहे.
शेवटचा प्रश्न, दीड दोन वर्षापूर्वी बीकेसी मध्ये एक मोठा कार्यक्रम पंतप्रधान यांच्या उपस्थित झाला होता, त्यामध्ये हॉकर्सना दहा दहा हजार रुपये लोन देण्याचं काम केलं होतं. त्याच्यामध्ये आकडा जो आहे तो खूप मोठा होता आणि तुम्ही सांगता की अधिकृत संख्या तिथं तीस हजार दिसते, मग नेमका पैसा कोणाच्या खात्यात गेला?
तोच एक गंमत आहे ना. मला तुम्हाला जेव्हा पैसे देत होते इलेक्शनच्या आधी, तुम्ही हॉकर म्हणजे ते दोन लाखापेक्षा हॉकरला तुम्ही तीन लाख करीत पडले, ते हॉकरला तुम्ही दहा दहा हजार रुपये दिले, पब्लिक मनी आहे ना, इलेक्शन पुरता दिले, इलेक्शन संपला तरी तुम्ही आणत राहीच. मग एखादा हॉकरना तुम्ही दहा हजार रुपये लोन दिले, तर तुम्ही काढला तिथून हॉकरला, तर भरणार कोण परत? मग ते पब्लिक मनी आहे ना, वेस्टेज आहे पब्लिक मनी, तुमचा आमच्या सारख्या लोकांचा मनी आहे तो. ते तुम्ही ठीक आहे, आमचं म्हणणं पण तो की गरिबांना आपण आपला कुठेतरी वर काढायचा प्रयत्न करायचा आहे. मग तुम्ही फक्त इलेक्शन झाले तुम्ही विसरले कोण होकर काय होकर, आणि तुम्हाला तुम्ही आठवणात चांगले दिलेत. जेव्हा पंतप्रधान साहेब मुंबईत आले, संपूर्ण हॉकरला भरून भरून घेऊन गेले, म्युन्सिपाल्टी ऑफिसरने घेऊन गेले, कुठेही पक्षाने नाही, म्युन्सिपाल्टी ऑफिसर मला पंतप्रधान साहेब येणार आहे, तुम्ही म्युन्सिपाल्टी गाडीत भरून भरून तिथे हॉकरला मागे हात पैर पडून तो घेऊन गेलं, आणि तो हॉकरला आज तुम्ही उचलतो परत. तुमच्याकडे काय कायदा आहे? आणि हे पण नागरिक आहे आणि गरीब नागरिक आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की असा गरीबाला त्रास दिले, बाजूच्या देशाला बघा काय झालं, अरे परिस्थिती होता कामा नये, असा परिस्थिती आणता आणता कामा नये. गरीब माणूस ना एवढं त्रास देऊ नका, एवढे मी तुमच्या माध्यमातून बोलतो इच्छितो.
हे होते मोहसीन हैदर यांनी सांगितलं की अंधेरी विधानसभेमध्ये पाहायला गेलं तर जनसामान्यासाठी गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी काहीच झालेलं नाहीये आणि त्याच्यामध्येच पाहायला गेलं तर या ठिकाणी जे हॉकर्सची जी संख्या आहे ती मोठी आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळालेला नाही, रस्त्यांची परिस्थिती तशीच आहे आणि त्याच पद्धतीने इथं पाहायला गेलं तर नवीन कुठले हॉस्पिटल्स तयार झालेले नाही आहेत अशा पद्धतीचा यांनी आरोप केलेला आहे. तर नक्कीच पाहणार आहोत की महाविकास आघाडीच्या माध्यमातून ह्या विधानसभेमध्ये कशा पद्धतीची चित्र या ठिकाणी पाहायला मिळेल. अशाच पद्धतीच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.